अजित पवारांचे निकटवर्तीय असल्यानेच नजीब मुल्लांवर कारवाई नाही, अंजली दमानिया संतापल्या. मनसेचे राबोडी प्रभाग अध्यक्ष जमील शेख यांची दोन हजार वीस साली गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील दोन आरोपी जेरबंद असून सुपारी घेणारा आरोपी ओसामा शेख अद्याप फरार आहे. या प्रकरणात उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे निकटवर्तीय नजीब मुल्ला यांच्यावर हत्येची सुपारी दिल्याचा आरोप होतो आहे. या पार्श्वभूमीवर जमील शेख यांच्या कुटुंबाबरोबर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची पत्रकार परिषद घेत नजीब मुल्ला यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर निशाणा साधलाय. अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात किती गंभीर परिस्थिती होते, एखाद्या व्यक्तीला गोळी घालून ठार केलं जाते तरी चालतंय. एखादा अधिकारी चांगली चौकशी करत असेल तर त्याची बदली केली जाते. जर तुम्ही ajitpawar आणि eknathshinde यांच्या जवळचे असाल तर तुमच्यावर कारवाई होणार नाही. जमील शेख हे मनसेचे काम करत होते. नजीब मुल्ला हे ajitpawar यांचे जवळचे आहेत. त्यांनी शूटर्सला सांगून गोळ्या मारून खून केलाय. दोन हजार चौदा साली देखील डोळ्यात मिरची टाकून हल्ला करण्यात आला होता. नजीब मुल्ला विरोधात लढायचं नाही म्हणून सांगण्यात आलं. ठाण्यात अल तय्यब नावाचा नजीब मुल्लाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. लोकांना त्याने विस्थापित केलंय. जमील शेख आणि त्याचं कुटुंब लोकांसाठी लढत होतं.
किती गंभीर परिस्थिती होतीये की एखाद्या व्यक्तीला थेट गोळी मारून ठार केलं तरीही चालतं. एखाद्या ऑफिसरनी चौकशी केली आणि तो ऑफिसर जर चांगली चौकशी करत असेल तर त्याची बदली कशी होते, कसा न्याय मिळत नाही. जर तुम्ही अजित पवारांच्या जवळचे असाल, जर तुम्ही एकनाथ शिंदेच्या जवळचे असाल तर तुमच्यावर कारवाई होणार नाही. आणि कारवाई करू असं आश्वासन विरोधी पक्षात असताना देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं या परिवाराला. तर आता हा मुद्दा काय हा जर आपण समजून घेऊया. हा परिवार आहे जमील शेख नावाचे जे मनसेचे कार्यकर्ते नेते होते, जे इथे मुंबईच्या जवळ मुंब्रा कळवा ज्याला आपण म्हणतो तिथे ते होते. त्यांचं मनसेचं काम करत असताना त्यांचा संबंध बऱ्याच लोकांशी होता. म्हणजे त्याच्यात नजीब मुल्ला नावाचे आताचे अजित पवारांच्या अतिशय जवळचे असे हे जे नजीब मुल्ला होते, त्यांनी त्यांना शूटर्स ठेवून शूट करून मारून टाकलं आणि त्यावर अजूनपर्यंत कारवाई होत नाही. ते प्रकरण काय बघा. जमील शेख जसं मी म्हंटल, या त्यांच्या मिसेस ही त्यांची मुलगी, यांना दोन हजार चौदा मध्ये त्यांच्यावर पहिला अटॅक झाला.
तो अटॅक असा झाला की त्यांच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकली गेली आणि त्यांना सांगितलं गेलं की तू नजीब मुल्ला विरुद्ध लढू नकोस, लढलास तर तुझी खैर नाही, अशी त्यांना धमकी दिली. हा नजीब मुल्ला अल तय्यब नावाचा त्याचा प्रोजेक्ट आहे, ड्रीम प्रोजेक्ट आहे ठाण्याचा. तिथे त्यांनी काही लोकांना विस्थापित केलं आणि त्या लोकांसाठी म्हणून यांचे पती आणि यांचे वडील हे लढत होते लढत होते म्हणून त्यांना छळ करण्यासाठी आणि दोन हजार सतरा मध्ये जसं मी म्हटलं त्या नजीब मुल्ला आणि जमील शेख हे एकमेकांविरुद्ध निवडणुका लढले होते. त्यानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला ते मोटरसायकलवरनं जात असताना मागून दुसरी मोटरसायकल येते आणि त्यांना अगदी शंभर पन्नास मीटराच्या अंतरावर गोळी मारते आणि ती माणसं फरार होतात. त्याच्यात एक आयो आहे नितीन ठाकरे नावाचे, त्या आयोनी अतिशय सुंदर चौकशी केली आणि एकूण दहा आरोपींपैकी सात जणांना अटक केली. ज्या दिवशी नितीन ठाकरे, आता हा अतिशय गंभीर मुद्दा आहे, नितीन ठाकरे ज्या दिवशी नजीब मुल्ला यांना अटक करणार होते त्या दिवशी त्या घटकेला त्यांनी सीपीना फोन करून सांगितलं की मी आता अर्ध्या तासात त्यांना अटक करायला जातो. अर्ध्या तासात त्या आयोची बदली केली जाते आणि त्याच्या बदलीची ऑर्डर ही नजीब मुल्ला स्वतःच्या स्टेटसवर ठेवतो. ही ती ऑर्डर आहे. वर नजीब मुल्लाचं तुम्ही स्टेटस बघाल, ही ऑर्डर तो स्टेटसवर ठेवतो. म्हणजे तुम्ही आमच्या विरुद्ध चौकशी कराल तर तुमची आम्ही तडकाफडकी बदली करू, हा संदेश जर पोलिसांना जात असेल तर कुठला पोलीस ऑफिसर चौकशी करेल हो? म्हणजे पॉलिटिशियन आपण म्हणतो हे राजकारणी काहीही करू शकतात आणि असं म्हटलं जात आहे की ही बदलीची ऑर्डर ही एकनाथ शिंदेमुळे झाली असं या परिवारांचं म्हणणं आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.